आणि मग सल्ला देतात, तुम्ही भारी बोलता, एकदम छान बोलता तुम्ही, बाबासाहेबांवर मस्त बोलता, महान माणूस होते बाबासाहेब, कार्य महान त्यांचं, पण तुम्ही ते जाती धर्मावर कशाला बोलत असता आता? आम्हाला म्हणतो काय राहिले आता जातीचं धर्माचं, कशाला जाती धर्मावर बोलायचं, बाकी तुम्ही छान बोलता मस्त. अरे बाबा, ज्या बाबासाहेबांना तू महान सांगतोय त्या बाबासाहेबांना उभं आयुष्यभर इथल्या जाती धर्मांनी छळलं. ते जाती धर्म संपवण्यासाठी बाबासाहेबांनी उभी हयात घालवली आणि आमच्या पिढ्यान पिढ्या या जाती धर्माने बर्बाद केल्या. आम्हाला पावलं पावली या जाती धर्मांनी नाकारलं. आजही आम्हाला त्याच्याहून हिनवलं जातं. आजही या देशात जाती आणि धर्मावरून आजही उघडपणे राजरोसपणे हत्या केल्या जातात, माणसांवरती अन्याय केले जातात. दर आठवड्याला एक ना एक घटना घडलेली आम्ही पाहतो. आजही या देशात आंतरजातीय विवाह केला म्हणून दिवसा डावळ्या खून केले जात आहेत, मर्डर केले जात आहेत, नाकारलं जात आहे. आजही या देशात आम्ही लोकशाही देश म्हणून चालत असताना एखाद्या धर्माचा म्हणून मला मुख्यमंत्री होऊ द्या, म्हणून मला आमदार होऊ द्या, मी त्या धर्माचं राज्य या देशात आणतो म्हणून सरकार या देशात आत्ता येत आहेत. आजही जे लोक आम्हाला असं शिकवतायत ते लोक स्वतःची मुलगी मात्र धर्मातल्या जातीतल्याच माणसाला देतील, आंतरजातीय विवाह स्वीकारणार नाहीत. तीच माणसं नाती जाऊ द्या, नाती जाऊ द्या, तीच माणसं मतदान करताना सुद्धा जात बघून करतील, धर्म बघून करतील. तीच माणसं सगळ्या गोष्टी जात धर्म बघून करतायत आणि ती माणसं आम्हाला जात निर्मूलनासाठी व्याख्यान प्रबोधन करणाराला सांगतायत तुम्ही जाती धर्मावर बोलत जाऊ नका, बाकी तुम्ही लय छान बोलता, पण जाती धर्माचं आता काय राहिले? अरे जात हा असा कॅन्सर आहे जो जातीवाद्यांच्या पोटात आहे, जो त्यांच्या ओठात येत नसला तो त्यांच्या कृतीत मात्र गुप्तपणे येताना दिसतो. तो त्यांच्या पोटात आहे, तो धर्माचा जातीचा कॅन्सर त्यांनी जोपासलेला आहे. तो कॅन्सर आहे हे सांगणारे प्रबोधनकार, हे सांगणारे समाज विकास काम करणारी माणसं, ही सांगणारी माणसं जर तुम्हाला जातीवादी वाटत असतील, त्यांना जर तुम्ही उलटे जातीवादी ठरवत असाल तर तुम्ही जातीवादाचं कार्य प्रामाणिकपणे करत आहात हे आम्ही म्हणावं लागेल. कारण तुम्ही तुमची जी पॉलिसी आहे, तुम्ही तुमचा अजेंडा योग्य राबवताय, पण आम्हाला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार, यांचा अजेंडा नीट राबवता येत नाहीये हे आम्हालाच मान्य करावं लागेल. कारण जात निर्मूलनासाठी बोलणाऱ्यांनाच तुम्ही जातीवादी ठरवताय. ही काय शोकांतिका आहे आज 21व्या शतकात? आणि जात संपली म्हणताना तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत? जसं एक झाड तोडलं जात असतं, एक झाड तोडलं जात असतं, पण झाड तोडताना झाड बघत असतं की आपल्यावरती घाव घातले जात आहेत, पण झाड काहीच का बोलत नाही? त्याचा शोध घेतल्यावर कळतं की झाडाला वाटत असतं की अरे, कुऱ्हाडीचा दांडा जो आहे ना, तो दांडा माझ्याच लाकडापासून बनवलाय, त्यामुळं माझ्याच लाकडाने माझ्यावर प्रहार केले तरी काय वाईट होत नाही. पण एक क्षण येतो की कुऱ्हाडीने ते झाड पूर्ण तोडलं जातं, झाड कोसळतं आणि मग पानं रडायला लागतायत. तेव्हा पानांना कळतं की अरे, दांडा जरी आपल्या जातीचा असला तरी घाव मात्र आपल्या मुळावर झाले आणि आपलं आयुष्य उद्ध्वस्त झालं. हे उद्ध्वस्त होणं इथल्या प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाला जेव्हा पिढ्या उद्ध्वस्त होतील तेव्हा समजेल. अन्याय करणारा, चुकीच्या गोष्टी राबवणारा आपल्या जातीचा आहे, आपल्या धर्माचा आहे म्हणून त्याला मोठं करू नका, म्हणून त्याला बढावा देऊ नका. या देशाची एकात्मता, या देशाची मानवता, या देशाची लोकशाही, या देशाचा सर्वधर्म समभाव जर जपायचा असेल तर प्रत्येक माणसाला इथं सत्य बोलावं लागेल, सत्य मांडावं लागेल आणि सत्य स्वीकारावं लागेल. ते सत्य स्वीकारण्याची तयारी ठेवा. ती तयारी असली तर भारत महासत्ता होईल, नाहीतर असत्यानं भरलेल्या पोतड्याला तुम्ही सत्यानं शिवलं म्हणजे पोतं सत्याचं आहे असं होत नाही. ते सत्यच वाजणार आहे, म्हणून सत्यच टिकणार आहे. ते सत्य टिकवण्यासाठी कटिबद्ध व्हा, असत्य मोठं करण्याचा प्रयत्न करू नका. ते कोणाचं आहे, ते आपलं आहे की परक्याचं यापेक्षा ते असत्य आहे, ते खोटं आहे, ते अन्यायी आहे, ते जुलमी आहे, ते विनाशकारी आहे, हे समजून घ्या आणि ते संपवा. ते संपवण्यासाठी आवाज उठवा, समतावादी व्हा, सत्याचे पाईक व्हा, मानवतेचे पाईक व्हा, तर खऱ्या अर्थानं माणूस म्हणून तुमच्या जगण्याला अर्थ आहे.